नमस्कार. आज भाऊबीज, सर्वांना भाऊबीजेच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच आज भाऊबीजेसाठी अ, माझ्या दोन्ही मुली अ, छत्रपती संभाजीनगर इथे आलेल्या आहे. माझी मोठी मुलगी अश्विनी सोनवणे आणि लहानी मुलगी मनीषा पाटील, ते त्यांचा परिचय करून देतील.
नमस्कार, मी अश्विनी सोनवणे. माझं ऑफिस पुणे, केशवनगर, मुंढवा येथे आहे. आपल्याकडे उच्च शिक्षित मुला मुलींचे स्थळे आहेत.
नमस्कार, मी मनीषा पाटील.
सांग.
माझं ऑफिस बावधान अ, मध्ये आहे, चेलाराम हॉस्पिटलच्या पाठीमागे. मी तुमच्यासाठी इंजिनियर, डॉक्टर, उच्च शिक्षित आ, तसेच सरकारी नोकरीवाले मुला मुलींसाठी काम करते.
तुझा परिचय दे. सांग ना तू काय. अ, ह्या दोन माझ्या मुली आणि मुली शेजारी बसलेली माझी मंडळी अ, उषा सोनवणे जवळजवळ सर्वांच्या परिचित आहे. गेल्या पंधरा वर्षापासून आम्ही वधूवर सूचक केंद्र चालत असून आतापर्यंत अनेकांची लग्न जमलेली आहे. असेच अनुरूप प्रत्येकाला त्याच्या त्याच्या योग्यतेप्रमाणे स्थळ मिळावं त्यासाठी आम्ही सातत्यानं प्रयत्न करतो. माझं शिक्षण कमी असल्यामुळं माझ्या ह्या दोन इंजिनियर आहे आणि त्याही पुण्यात आय टीमध्ये चांगल्या जॉबला असताना त्यांनी निर्णय घेतला की वडिलांनी जी अ, मेहनत करून उभं केलेलं हे वधूवर सूचक केंद्र आहे, याला आपण चांगल्या पद्धतीनं हँडल करू, जेणेकरून वेबसाईटच्या माध्यमातून, ॲपच्या माध्यमातून सर्वांना चांगली सुविधा देता येईल. अशा पद्धतीने त्यांनी ते हाती घेतलेलं आहे. आता अश्विनी सोनवणे हिना Parth Maratha dot com नावाची वेबसाईट बनवलेली आहे. मनीषा पाटील तिचंही ॲप बनायचं काम चालू आहे. तसा आपला व्हॉट्सअप ग्रुप आहे. प्रत्येक रविवारी आपण मुलामुलींची भेटगाठ करून देतो, मध्यस्थी करतो, जमवण्याचा प्रयत्न करतो. आमच्याकडं शहाण्णव कोळी मराठा पाटील उच्च शिक्षित मुलामुलींचीच नावनोंदणी केली जाते. जर कुणाला नावनोंदणी करायची असेल तर माझा संपर्क नंबर आहेच चौऱ्याण्णव झिरो तीन एक्केचाळीस चाळीस सत्त्याऐंशी. आणि गेल्या पंधरा वर्षात चार पाच हजार मुलामुलींची लग्न जमली. छत्रपती संभाजीनगरला माझं मुख्य ऑफिस आहे. पुण्यामध्ये अ, तर येथे अश्विनी सोनवणे हिचं ऑफिस आहे आणि बावधन चेलाराम हॉस्पिटलजवळ कुठं आलं ऑफिस? डी एस
चेलाराम हॉस्पिटलच्या पाठीमागे D S K Ranwara society, Vishal complex बिल्डिंगमध्ये आपलं ऑफिस आहे.
हां, आणि हे आमची मंडळी, मुलींची आई, ती सर्वांच्या परिचित आहे. तिला फारसं बोलायला आवडत नाही आणि सरळ साधा स्वभाव आहे. अशा पद्धतीने आम्ही गेल्या पंधरा वर्षापासून मेहनत करून हे उभं केलेलं आहे. आणि आता हे जे काम आहे पुढं माझ्या मुली पुण्यामध्ये हे ऑफिस चालवणार आहे. माझा.